सर्पमित्र उठला मित्राच्या जीवावर वाढदिवशी फोटो काढण्यासाठी दिला हातात विषारी सा, सा साप वाढदिवशी सर्पदंशाने युवकाचा मृत्यू सर्पमित्रावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल विषारी सापांना पकडून जंगलात सोडून देत त्यांना जीवनदान देणारे म्हणून सर्प मित्रांना ओळखलं जात मात्र चिखलीत एका सर्प आपल्याच मित्राच्या हाती विषारी साप देत वाढदिवसालाच त्याचा बळी घेतल्याचा प्रकार उघडकीस आलाय या प्रकरणी चिखली पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय चिखली येथील गजानन नगर मधील संतोष जगदाणे जुलै रोजी वाढदिवस असल्याने त्याचा मित्र खान संतोषला साजरा करण्यासाठी बाहेर घेऊन गेले तर त्याच्यासोबत धीरज पंडितकर हा देखील होता दरम्यान सर्व मित्र अरिफ खान याने वाढदिवसाचे फोटो काढायचे म्हणून संतोषच्या हाती विषारी साथ दिला यावेळी त्या विषारी सापाने संतोषच्या हाताच्या बोटाला चावा घेतला मित्रांनी त्याला हॉस्पिटल मध्ये मात्र त्याच्यावर उपचार करण्यापूर्वी त्यांना त्याच्या घराबाहेर आणून सोडले आणि त्यात संतोषचा मृत्यू झाला संतोषच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून सर्प मित्र आरिफ खान आणि धीरज पंडितकर या दोघांवर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघेही फरार आहेत आपला विदर्भ लायू ब्युरो रिपोर्ट क्लिव बुलढाणा दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास तीन मित्र संतोष धीरज आणि आरिफ हे वाढदिवस सेलिब्रेट करायचा असं म्हणून संतोष याच्या घराजवळून निघाले धीरज याच्या घरासमोर त्यांनी वाढदिवस साजरा करत असताना सोबत आरिफ जो सर्पमित्र देखील आहे यानं बर्नीमध्ये एक साप नेलेला होता तो त्या सापासोबत फोटो काढण्यासाठी धीरज याने तो साप संतोष याच्याकडे दिला आणि त्यावेळेस संतोषच्या हातात साप आल्यानंतर तो त्याच्या उजव्या हाताच्या कलंगलीला चावला साप चावल्यामुळे आरिफ आणि धीरज याने त्या संतोषला योगीराज हॉस्पिटल या ठिकाणी ऍडमिट केले परंतु उपचार पूर्ण होण्याच्या आधीच त्याचा डिस्चार्ज करून त्याला धीरज यांनी त्याच्या घराच्या समोर आणून ठेवले रात्रीच्या दरम्यान त्याला योग्य उपचार न मिळाल्याने संतोष याचा रात्रभरात मृत्यू झाला धीरज आणि आरिफ या दोघांनी त्याला साप हातात घ्यायला लावल्यामुळे आणि तो साप चावल्यामुळे संतोष याचा मृत्यू झाला अशी तक्रार संतोषचे वडील देवीदास विठोबा जगदाळे यांनी पोलीस स्टेशन चिखली येथे दिली त्यांच्या तक्रारीवरून धीरज आणि आरिफ या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे गुन्ह्याचा पुढील तपास पी एस आय भागवतकर साहेब चिखली पोलीस स्टेशन हे करीत आहे